अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज मी आपल्याला नवरात्रीमध्ये रोज हवन करण्याचे फायदे, आपण अष्टमीला तर हवन करणार आहोत, दुर्गा सप्तशती जेव्हा पाठ वाचन करणार तर एक त्रिशांश आपल्याला हवन करावं लागतं. पण नवरात्रीमध्ये रोज 9 दिवस आपल्या घरी छान हवनकुंड छोटं आणायचं आणि हवनकुंड आणल्यानंतर मग त्याच्यामध्ये समिधा कोणत्या टाकायच्या. समिधामध्ये तुम्ही वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, याच्या समिधा आणायच्या. शुद्ध तूप असेल, परत हवनाचं हवनपुडा म्हणून भेटतं ते पण असेल. ही सगळी सामग्री आपण रोज आपल्या नवरात्रीमध्ये रोज 9 दिवस आपल्या घरी, घरच्या घरी आपण हवन करायला पाहिजे. हवन करताना कोणते स्तोत्र मंत्र म्हणायचे? सगळ्यात पहिले हवन करताना हवन खाली पेटवायचं, दिवा लावायचे, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, एक दिवा खाली ठेवायचा, त्याच्यावरती मग आपण गौऱ्या असेल, गाईचं शेण असेल, गौऱ्या असेल ते ठेवायचं. आणि ते केल्यानंतर आपण कापूर असेल, कापूर ठेवून आपण हवन पेटवायचं. सेवा कोणती घ्यायची? सेवेमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक माळ जप घेऊ शकता, नवार्ण मंत्राची एक माळ जप घेऊ शकता, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, देवीचे 108 नावं असेल, महालक्ष्मी अष्टक असेल. ही सगळी सेवा आहे ती रोज आपल्या घरच्या घरी आपण रोज केली पाहिजे. घर पवित्र होऊन जातं. तुम्हाला ही सेवा जर आपण रोज जर केली तर रोज म्हणजे 9 दिवसामध्ये जर अशीच प्रकारची जर तुम्ही सेवा केली तर घर एक प्रकारचं घर शांत होऊन जाईल. घरामध्ये नकारात्मक असेल, घरामध्ये दोष असेल, ते सगळे दोष निघून जातात. आणि खूप जणांना भीती वाटत असते बघा, खूप जण म्हणतात आम्हाला भीती वाटती, घरामध्ये भास होत असेल, घरामध्ये नकारात्मक असेल, तर घरामध्ये हवन केलं पाहिजे. हवनामध्ये एवढी ताकद आहे की घरामध्ये किती दोष असू द्या, वास्तुदोष, पितृदोष, काही दोष असू द्या, सगळे दोष निघून जाण्याची ताकद ह्या हवनकुंडामध्ये. हवनकुंड प्रत्येकाने घ्यावं, प्रत्येकाने रोज हवन करावं. हवनाची जी रक्षा आहे ती कपाळी लावायची, ती नंतर रक्षा जी असेल ती आपल्या घराच्या आजूबाजू टाका. आणि रोज आपण वड असेल, पिंपळ असेल, औदुंबर असेल, त्याचं हवन आपण रोज करायला पाहिजे. हवनाला गंधाक्षदा फुल व्हायचं आणि रोज हवन करायचं. आपल्याला साधं भोळं जसं जमेल तसं हवन करायला पाहिजे. आणि हवनामध्ये खूप ताकद आहे. ज्या घरामध्ये रोज हवन होत असेल त्या घरामध्ये बाधा करणे, जारण, उच्चाटन काहीच प्रकार होत नाही. एक प्रकारची ताकद आहे. आणि नवरात्रीमध्ये देवी आईची 108 नावं असेल, सिद्धकुंजिका स्तोत्र असेल, नवार्ण मंत्र असेल, हे आपण हवनामध्ये जर घेतलं, हवन करताना आपण काय काय घ्यायची सामग्री, गहू असेल, तांदूळ असेल, शुद्ध तूप असेल, हे स्वाहा म्हणून आपण टाकायचं. आणि हे तुम्हाला हे प्रॅक्टिकल दाखवतोय, म्हणजे खूप जणांना माहीत नाही कसं करायचं, म्हणून या प्रकारे प्रत्येकाने करावं. हवन आपण जर केलं तर आपल्या मुलांना पण सवय लागेल. आणि घरामध्ये हवन केल्यानंतर काही जास्त सामग्री लागत नाही, पण त्याची ऊर्जा खूप आहे. घरामध्ये जर तुम्ही होम हवन जर घरामध्ये रोज नवरात्रीमध्ये रोज 9 दिवस जर केलं तर घरामध्ये एक प्रकारची एनर्जी येते. आणि जो गौरीचा वास असेल, सुगंध असेल, गाईच्या शेणाची गौरी असेल, त्याचा सुगंध असेल, वास असेल, खूप मन प्रसन्न होतं. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने घरच्या घरी हवन करावं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि देवीच्या नावाने नुसतं हवन जरी केलं तरी पण खूप आहे, प्रत्येकाने हवन करावं. श्री स्वामी समर्थ.
समप्रभ विधिनं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधके त्र्यंबके सुते काये. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु कुंदेंदु मुखारात देवदा शुभता या बीनागड तंदंदित करा रामकाय पुढे भस्मासना.
या ब्रह्मादित प्रभृतिभिर्दैवैः सदा मंडिता सा मं पातु सरस्वती.
पेटे का बाबा साधके.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
स्वाहा.
ओम यां ह्रीं ह्रीं
चामुंडाय विच्चै
स्वाहा.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै स्वाहा. ओम ऐं ह्रीं
ओम विकृते नमः
स्वाहा.
ओम विद्याय नमः ओम सर्वभूतहितप्रदाय नमः ओम श्रद्धाय नमः स्वाहा.
स्वाहा. स्वाहा. स्वाहा.
ओम विभूते नमः ओम सुरभ्ये नमः ओम परमात्मिकाय नमः ओम वाचे नमः ओम पद्मालयाय नमः ओम पद्माय नमः ओम शुचये नमः ओम स्वाहाय नमः ओम स्वधाय नमः स्वाहा.
स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा. स्वाहा.
ओम सुधाय नमः स्वाहा. ओम धन्याय नमः स्वाहा.
ओम हिरण्यमये नमः स्वाहा.
स्वाहा.
ओम हिरण्यमये नमः
स्वाहा.
ओम लक्ष्म्यै नमः
स्वाहा.
ओम नित्यपुष्टाय नमः ओम विभावे नमः ओम आदित्ये नमः ओम दीप्ते नमः ओम दीपाय नमः ओम वसुधाय नमः ओम वसुधारिण्ये नमः ओम कमलाय नमः ओम कांताय नमः थोडं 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 थोडं.
स्वाहा. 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 स्वाहा.
ओम कांताय नमः ओम कामाक्षे नमः ओम धीरोत्संभवाय नमः ओम क्रोधसंभवाय नमः ओम अनुग्रहप्रदाय नमः ओम बुधे नमः ओम अनुघाय नमः ओम हरिवल्लभाय नमः
स्वाहा. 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 स्वागर. स्वाहा. स्वाहा. स्वाहा.
ओम अशोकाय नमः ओम अमृताय नमः ओम दीप्ताय नमः
स्वाहा. स्वाहा. स्वाहा.
ओम गायत्री मी ओम करतोय मला.
ओम लोकशोकविनाशे नमः ओम धर्मनिलाय नमः ओम करुणाय नमः ओम लोकमात्रे नमः
स्वाहा. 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 स्वाहा.
पद्माप्रियाय नमः ओम पद्महस्ताय नमः ओम पद्माक्षे नमः ओम पद्मसुधे नमः ओम पद्मद्वाय नमः ओम पद्ममुखाय नमः ओम पद्मनाभिप्रियाय नमः ओम रमाय नमः ओम पद्ममालाधराय नमः ओम देव्यै नमः ओम पद्मिन्यै नमः ओम पद्मगंधिने नमः ओम पुण्यगंधाय नमः ओम सुप्रसन्नाय नमः ओम प्रसादाभिमुखे नमः ओम प्रभाय नमः ओम चंद्रवदनाय नमः ओम चंद्राय नमः ओम चंद्रसहोदय नमः ओम चंद्रभुजाय नमः ओम चंद्ररूपाय नमः ओम इंद्राय नमः ओम इंदुशीतलाय नमः ओम अह्यादजनय्य नमः ओम पुष्टे नमः ओम शिवाय नमः ओम शिवकर्ये नमः ओम सत्ये नमः ओम तुष्टे नमः ओम विमलाय नमः स्वाहा.
स्वाहा. हे जरा आता टाक. स्वाहा. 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 स्वाहा.
हाती.
ओम विश्वजनन्ये नमः ओम दारिद्र्यनाशिने नमः स्वाहा.
स्वाहा. स्वाहा.
ओम प्रतिपुष्करिणे नमः ओम शांत्याय नमः ओम शुक्लमाल्याभराय नमः स्वाहा.
स्वाहा. स्वाहा. कोणाचे आणले?
ओम उदरांगाय नमः ओम हिरण्ये नमः ओम हेममालिन्ये नमः ओम धनधान्यकर्ये नमः ओम सिद्धे नमः ओम क्षेत्रसौमाय नमः
स्वाहा. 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 स्वाहा.
ओम स्त्रेन सौमाय नमः स्वाहा. ओम सुप्रदाय नमः ओम नृपवेशमगता नंदाय नमः स्वाहा.
स्वाहा. स्वाहा.
ओम वरलक्ष्मी नमः ओम वसुप्रदाय नमः ओम शुभाय नमः ओम हिरण्यप्रकाराय नमः ओम समुद्रतनयाय नमः ओम जयाय नमः ओम मंगळादेव्यै नमः ओम विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः ओम विष्णुपत्न्यै च नमः ओम प्रसन्नाश्य नमः स्वाहा.
स्वाहा. थोडं थोडं. स्वाहा. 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 स्वाहा.
ओम नारायण समाश्रियातये नमः स्वाहा. ओम दारिद्र्यसंधिने नमः स्वाहा. ओम.